शुभविवाह या मालिकेच्या 4 मेच्या भागामध्ये भानुशाली मुद्दाम भूमीला घरी पाठवू देत नसतात. इथे आश्रमामध्ये कसा टाइमपास होईल हे पाहण्यासाठी ते आता उत्सुक असतात. त्यांनी मुद्दाम भूमीला सगळ्या मुलांच्या सोबत आता एकत्र राहण्यासाठी ठेवलेलं असतं. मध्येच भूमीचा तोल जातो, भानुशाली तिला सावरतात. भूमी आता सांगत असते, मुलांनो आता मला निघायला पाहिजे, म्हणजे कसं आहे ना, माझं दुसरं पण महत्त्वाचं काम आहे. पण मुलं मात्र भूमीला अडवतात, भूमिताई भूमिताई नको ना जाऊस तू, आमच्यासोबत तू थोडासा वेळ घालव ना, म्हणजे कसं आहे आम्हाला खूप छान वाटतं ग तुझ्यासोबत वेळ घालवायला. यावरती भानुशाली म्हणतात, बघा त्या मुलांची अवस्था बघा बरं, तुम्ही त्यांच्यासोबत असं नाही वागू शकत. यावरती भूमीला आता त्यांचं मन नाही मोडवत. मग भूमी थोडा वेळ तिकडे थांबते. तोपर्यंत इकडे आता आकाश वाट पाहत असतो आणि तो विचार करतो बहुतेक भूमी आलेली दिसते. तितक्यात तिथे पौर्णिमा येते आणि पौर्णिमा येऊन ती म्हणते, भूमिताई आलेलीच नाहीये, मला वाटते ती भानुशालींच्या सोबत तिकडेच बिझी आहे. बराच वेळ झाला तरी भूमी आली नसल्यामुळे आता आकाश खूप अस्वस्थ होत असतो. त्याच वेळेला आकाश विचार करतो, असे कसे हे भानुशाली यांनी भूमीला का बरं या सगळ्यामध्ये अडकवून ठेवलं असेल. यावरती पौर्णिमा म्हणते, पण ताईने यायला हवं होतं ना, तिची ड्युटी आहे ना घरी. असं म्हणत पौर्णिमा उगाच आग लावण्याची कामं करत असते. तोपर्यंत इकडे आता मुलांना गिफ्ट, कॅन्डी फ्लॉक्स हे सगळं देऊन झाल्यावरती मग मात्र भूमी विचार करते, धावत पळत मला आता घरी जायलाच पाहिजे आणि कोणताही पुढचा मागचा विचार न करत भूमी आता निघते. मुलं थांबवत असतात पण भूमी आता थांबत नाही. तोपर्यंत इकडे आता अथर्व सांगत असतो, आकाश अरे ऐक ना, म्हणजे मला नाही वाटत की भूमी आता येईल म्हणून, आपण एक काम करूया का, आपण खाली जाऊया का सगळेजण. यावरती आकाश म्हणतो, तुम्ही सगळेजण खाली जा पण मी नाही येत, मी भूमीची इथेच वाट पाहत थांबणार आहे. असं म्हणत आकाश वरतीच थांबतो, बाकी सगळेजण खाली जातात. आकाशला भूमी येईल अशी आशा असते पण भूमी काही येत नसते. आकाश विचार करत असतो, टुटू हे असं असतं का कुठे, म्हणजे मी भूमीची इतकी वाट पाहतोय पण भूमी काही मला भेटायला येतच नाहीये. असं म्हणत आता आकाश खूप उदास झालेला असतो. भूमीची वाट पाहत पाहत तो कंटाळलेला असतो. तोपर्यंत आता अथर्व, अभिजित सगळे खाली येतात. आजी म्हणते, काय झालं, आकाश अजून नाही का आला? यावरती अथर्व म्हणतो, नाही ना, तो भूमिताईची वाट पाहत वरतीच थांबलाय. तोपर्यंत भूमी येते आणि मानसी म्हणते, काय हे ताई, म्हणजे आकाश जीजू तुझी किती वाट पाहून पाहून दमले. यावरती भूमी म्हणते, काय झालं? यावरती आजी म्हणते, अगं भूमी तुला उशीर होणार होता तर तू एक कॉल करायचा होतास ना. भूमी म्हणते, आजी खरंच सॉरी, म्हणजे तिकडे ना नेटवर्कचा प्रॉब्लेम होता त्यामुळे तुम्हाला कॉल सुद्धा मला करता आला नाही, पण खरंच आजी मला माफ करा. असं म्हणत भूमी आजीची माफी मागते आणि प्लीज प्लीज मला नोकरीवरून तुम्ही काढून टाकू नका. आजी म्हणते, अशी काही माफी वगैरे मागत बसू नकोस, जा वरती आकाश तुझी वाट पाहतोय. भूमी म्हणते, पण सेलिब्रेशन कसलं आहे? यावरती अथर्व सांगतो, अगं तुमच्या तिन्ही बहिणींचे वडील व्यवस्थित झाले ना, त्याचसाठी आकाशने सेलिब्रेशन ठेवलेलं होतं, कधीपासून तुझी वाट पाहतोय तो. भूमी म्हणते खरंच माझं चुकलं आजी, मला माफ करा, खरंच मला हे सगळं माहीत नव्हतं आणि आज अचानक मी भानुशालींच्या सोबत तिकडे गेले लहान मुलांना आश्रमामध्ये खाऊ वाटायला आणि मी तिकडेच रमले, खरंच मला माफ करा आजी, असं म्हणत भूमी आता आजीची माफी मागते. त्यावरती मानसी म्हणते चल चल तू वरती चल लवकर. अथर्व म्हणतो हो भूमिताई तू वरती चल, आकाश तुझी वाट पाहतोय. तोपर्यंत इकडे आता भानुशाली येतात. त्यावेळेला निलांबरी म्हणते हे काय, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही आलात कसे तिला एकटीला सोडून? तोपर्यंत भानुशाली म्हणतात अजून किती वेळ मी तिला ठेवणार आहे, अजून जास्त वेळ मी तिला ठेवू शकत नाही. निलांबरी म्हणते तुम्हाला करायला लागेल, जर भूमीला तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला हे करावं लागेल, असं म्हणत ती भानुशालींना आता आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आता चिडलेल्या आकाशला मनवण्यासाठी भूमी येते आणि म्हणते आकाश, आणि त्याचे डोळे बंद करते. आकाश भूमीचे हात बाजूला करतो आणि तो रागवूनच बसलेला असतो. भूमी म्हणते ऐक ना आकाश, म्हणजे मला खरंच या सगळ्याबद्दल काहीच माहिती नव्हतं ना. यावरती आकाश म्हणतो ठीक आहे, आता सेलिब्रेशन वगैरे काही होणार नाहीये, चला आपण सगळ्यांनी खाली जाऊ. भूमी म्हणते असं कसं, अरे तू सेलिब्रेशन करणार आहेस याबद्दल मला खरंच काही माहित नव्हतं ना, नाहीतर मी थांबले असते की नाही आकाश, खरंच आकाश ऐक ना, मला माफ कर ना आकाश. पण आकाश खूपच रागावलेला असतो. मग मात्र आता भूमी सांगते हे काय टुटू, तुझा मित्र बघ ना किती हट्टीपणा करतोय, माझ्याशी काही बोलत पण नाहीये आणि मैत्रीचा रूल असतो ना, मैत्रीण जर चुकली तर या सगळ्यामध्ये मैत्रिणीला माफी नको का करायला, प्लीज मैत्रीचा हा नियम तरी पाळ तू आकाश, असं म्हणत भूमी आकाशला मनवत असते आणि म्हणते टुटू चल ये इकडे, आता आपण आकाश सोबत बिलकुल बोलायचं नाही, तिकडे अनाथ मुलं मला थांबवत होती, ताई थांब ताई थांब म्हणत होती आणि म्हणून मी तिकडे थांबले होते आणि या सगळ्यामध्ये त्यांचं मन मोडवून मला नाही येऊ शकले, काय करू मी, यात काय माझी चूक होती, असं म्हणत आता इकडे भूमी आकाशला मनवण्याचा प्रयत्न करते, पण आकाश रागवून बसलेलाच फुगूनच बसलेला असतो. मग भूमी टुटूला खेचण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते टुटू आजपासून तुझी आणि माझी एक टीम, आता आपण आकाशला एकटं पाडायचं आणि त्याच्याशी बोलायचंच नाही. आकाश म्हणतो हे काय, टुटू माझा फ्रेंड आहे, दे इकडे, असं म्हणत आकाश तिच्याकडून टुटूला हिसकावून घेतो आणि ही मोमेंट भूमीला आठवते. याच्या आधी सुद्धा असं कधी घडलंय का? भूमी आता आठवण्याचा प्रयत्न करते, या आधी सुद्धा असं घडलेलं आहे याची भूमीला अचूक जाणीव होते आणि आता भूमी विचार करते नाही नाही मला हे सगळं आठवतंय, कधीतरी घडलंय आणि आकाशला कळतं की भूमीला काहीतरी आठवतंय, तिच्या डोक्यावरती ताण यायला नको म्हणून आकाश म्हणतो चल जाऊ दे, झालं गेलं सगळं विसरून जाऊ, चला सेलिब्रेशन करायचंय ना. पण भूमी बोलण्याचा प्रयत्न करते की आकाश हे कधीतरी घडले, पण आकाश तिला एकही शब्द बोलू देत नाही, तिला शांत बसायला सांगतो. फायनली आता केक कटिंगचा कार्यक्रम सुरू होतो. आकाश म्हणतो चल आता या सगळ्यामध्ये आपण गप्पा टप्पा मारत बसणार, परत सेलिब्रेशनला लेट होणार, चल लवकर आपण केक कटिंग करून घेऊया, असं म्हणत आकाश आता केक कटिंगसाठी भूमीला तयार करतो. पण भूमी विचारच करत असते, कुठे मी हे सगळं पाहिलंय, कुठे पाहिलंय, तिला काही केल्या आठवतच नसतं. फायनली आकाश आता भूमीला केक कटिंगसाठी घेतो. सगळेजण छानपैकी डान्स करायला लागतात आणि आता इकडे मानसी, अथर्व, अभिजित आणि पौर्णिमा हे चौघ जण डान्स करत असताना आकाश भूमीला म्हणतो, चल आपण पण डान्स करूया. भूमी म्हणते, कसं शक्य आहे, अरे तुला तर या सगळ्यामध्ये उठता येत नाहीये ना. यावर ते आकाश म्हणतो, तू जर माझ्या सोबत असशील ना तर मी काही काही करू शकतो भूमी, तू फक्त माझ्या सोबत राहा, मी या सगळ्यामध्ये सगळ्यांना निभावून नेऊ शकतो, असं म्हणत आकाश आता भूमीला डान्स करण्यासाठी व्हील चेअरवरतीच बसून डान्स करण्यासाठी सांगत असतो आणि आकाश आणि भूमी हे दोघं जण छानपैकी डान्स करायला लागतात. व्हील चेअरवरती बसल्या बसल्या आकाश आणि त्याचा हात धरून भूमी दोघं जण डान्स करत असतात आणि दोघं जण खूप ही मोमेंट एन्जॉय करत असतात. रागिणीला खूप राग येत असतो, सगळेजण टाळ्या वाजवतात. फायनली आकाश आणि भूमी हे आता एकत्र आलेले असतात, त्यांचं सेलिब्रेशन एकत्र झालेलं असतं. दोघं जण एकमेकाच्या आता अधिकच जवळ यायला लागले असतात, एकमेकाच्या प्रेमामध्ये आता वेड त्यांना लागायचे बाकी असतं. दोघं जण एकमेकांच्या सोबत येतात. भूमी आकाशच्या इतकी जवळ येते की आतापर्यंत आकाशला अवॉइड करणारी भूमी त्याच्या हळूहळू प्रेमातच पडायला लागली असते आणि याची भूमीला मात्र जाणीव होत नसते. आकाशला ऑलरेडी भूमी आपल्या प्रेमात पडते आहे हे समजलेलं असतं, पण भूमीला रिअलाइज होणं बाकी असतं. आणि आता भूमी आणि आकाश हे एन्जॉय करताना बघून आजी सुद्धा खूप खुश होत असते. फायनली केक कटिंग सेरेमनी सुरू होते. आकाश आणि भूमी केक कटिंगसाठी येतात. आता भूमी स्वतःच्या हाताने केक कटिंग करते. आकाश तिला केक भरवतो. रागिणी विचार करते, कर आकाश कर, तुला जे काही करायचं ना ते कर, पण आजचा दिवस, उद्यापासून तुझ्या आयुष्यामध्ये असं काही मी वादळ आणणार आहे ना की या वादळामुळे भूमी आणि तू कायमचे वेगळे होणार आहात, असं म्हणत रागिणीची कारस्थानं संपता संपत नसतात. रागिणीला काहीतरी डोक्यामध्ये चालू असतं प्लॅनिंग आणि त्यानुसार वर्कआउट करण्याचा ती आता विचार करत असते आणि तोच तिचा प्लॅन चालू होतो. कारण महाजन कंपनीची पुण्याची ब्रांच ही महाडिक हँडल करत असतात. त्या महाडिकांना कॉल करून आता रागिणीने जबरदस्त डाव रचलेला असतो. रात्रीच्या वेळेला आकाश झोपी गेलेला असतो आणि त्याच वेळेला त्याला अचानकपणे कॉल येतो. कॉल आल्यामुळे आकाश जरा डिस्टर्ब होतो. कुणाचा कॉल आहे असा विचार करत आकाश तो कॉल घेतो आणि इतक्या रात्री पुण्याचे डेलिकेटचा फोन कसा, म्हणजे पुण्याच्या इथून असा अचानकपणे काय माहिती मिळाली किंवा अचानकपणे काय घडलं की मला कॉल आला, म्हणून आकाश तो कॉल उचलतो. त्यावेळेला त्याला समजतं की पुण्याच्या ब्रँचमध्ये काहीतरी गडबड झालेली आहे.
पुण्याच्या ब्रँचमध्ये खूप मोठी गडबड झाली हे आकाशला कळल्यावरती तो आता फोनवरती बोलतो आणि म्हणतो ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. असं म्हणत आकाश ताबडतोब सगळ्या घराला उठवतो आणि फायनली सगळेजण खाली येतात. खाली येऊन सगळेजण आता टीव्हीवरती बातमी बघायला लागतात. तर पुण्याच्या महाजन ब्रँचमध्ये खूप मोठी गडबडी झालेली असते. पुण्याच्या महाजन ब्रँचमध्ये आता मात्र अफरातफरी, लोक एकमेकांना मारत असतात, लोकांची एकमेकांवरती धाड टाकत असतात आणि एकमेकांना आता मारत सगळं ऑफिस उद्ध्वस्त केलेलं असतं. त्यांच्यामध्ये नाराजी असते. ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, पुण्याच्या महाजन ब्रँचमध्ये झाला खूप मोठा राडा असं म्हणत आता ब्रेकिंग न्यूजवाले ब्रेकिंग न्यूज असतात आणि इकडे रागिणी मात्र खुश होत असते. महाडिकांनी त्यांचं काम अचूक केलेलं आहे असं म्हणत आता मात्र ती खूप खुश होत असते. फायनली आता भूमीला मात्र धक्का बसतो. आकाशच्या बाबतीत जे घडतंय ते भूमीला खूप वाईट वाटत असतं, आकाशला पण वाईट वाटत असतं. आजी तर हादरूनच जाते आणि सगळ्या फाईल अस्ताव्यस्त आणि महाजन कंपनी अस्ताव्यस्त बघून आजी रडकुंडीला येते. आकाश हे सगळं पाहत असतो. आजी म्हणत असते, काय ग रागिणी, काय झालं हे? म्हणजे तुझं लक्ष कुठे होतं? रागिणी, या सगळ्यामध्ये तुझं लक्ष घालणं अपेक्षित होतं ना, तू कुठे लक्ष घालून होतीस? रागिणी बोल असं म्हणत आजी रागिणीला जाब विचारते. रागिणी म्हणते, आई अगं मलाच कळत नाहीये, मलाच या सगळ्यामधून सावरू दे, मला सावरू दे, आवरू दे आणि समजू दे काय घडलंय ते असं म्हणत रागिणी नाटक करत डोक्याला हात लावून बसते. पण मनातल्या मनात तिला इतक्या गुदगुल्या होत असतात की आपला प्लॅन यशस्वी होतोय यामुळे ती खुश असते. पण हे कसं घडलं, काय घडलं अशी ओव्हर ऍक्टिंग करत असताना आकाश म्हणतो, आजी पुण्याच्या जो ब्रँचमध्ये हा घोटाळा झालाय ना किंवा जो राडा झालाय ना त्याचं कारण हे आधीपासून आहे. मला काल रात्री समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये कुणालाही बोनस मिळत नाहीये, वेळेवरती पगार मिळत नाहीये, त्यांचे DA TA हे सगळं रोखून धरलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी आहे आणि त्याचमुळे हे सगळं घडलंय. आकाशला सत्य परिस्थिती समजलेली असते आणि त्या सत्य परिस्थितीला सावरण्यासाठी आकाश आता पुण्याला जायला निघतो. आकाश ज्या वेळेला पुण्याला जायला निघतो तोपर्यंत इकडे आता रागिणीने निलांबरीला फोन केलेला असतो आणि बोलवलेलं असतं. निलांबरीला फोन करून रागिणी सांगते, आता हीच ती वेळ आहे, ही वेळ तुम्हाला साधायला पाहिजे. भानुशाली आणि इकडे भूमी या दोघांच्या लग्नाचा तुम्हाला विषय काढायला पाहिजे. काहीही झालं तरी लवकरात लवकर या दोघांचं लग्न लागणं आवश्यक आहे. तुम्ही भानुशालीशी बोला आणि भूमीसोबत पण बोला. अजूनही भूमी भानुशालींच्या उपकाराखाली दबलेली आहे, तोपर्यंत हे सगळं होऊन जाईल असं म्हणत रागिणी निलांबरीला लग्नाविषयी फोर्स करत असताना इकडे निलांबरी येते आणि भूमीला म्हणते, भूमी म्हणजे तुझ्यासाठी खूप चांगलं स्थळ आलेलं आहे. भूमी म्हणते, स्थळ? कुणाचं स्थळ? यावरती निलांबरी सांगते, भानुशाली, यशोबन भानुशाली वकिलांचं स्थळ आलेलं आहे. भानुशाली तोपर्यंत येऊन तिकडे उभे राहिलेले असतात. भूमीला जबरदस्त धक्का बसतो. भूमी म्हणते, काय भानुशाली? म्हणजे भूमीने भानुशालींकडे त्या नजरेने कधी पाहिलेलंच नसतं.
तोपर्यंत इकडे आकाश पुण्याला जायला निघतो आणि आशीर्वाद घेत असताना इकडे आता आत्या सांगते, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. सरप्राईज म्हणून आत्याने बहुतेक आकाशची लहानपणीची मैत्रीण बोलवली असते, जिला बघून आकाश खूप खुश होतो. आता मुद्दाम भूमी आणि आकाशला वेगळं करण्यासाठी रागिणीने हा डाव रचलेला असतो. आकाश आणि भूमी वेगळे व्हावे म्हणून आकाशला मैत्रिणीसोबत बिझी ठेवून भानुशालींचं स्थळ भूमीसाठी आणले, जेणेकरून भूमीला वाटेल की आकाशचं दुसरं कोणावरती प्रेम आहे. आता हा रागिणी आणि निलांबरीचा डाव यशस्वी होणार का? आकाश भूमी या मुलीच्या येण्यामुळे वेगळे होणार का? दोघांच्या मध्ये दुरावा येणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.